नुकतेच सिन्नर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात नाशिक जिल्हा ग्रामरोजगार सेवक संघटना आणि मनरेगा कर्मचारी संघटनेचे जिल्हा अधिवेशन पार पडले. राजू देसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या अधिवेशनास उपजिल्हाधिकारी नितीन कुमार मुंडावरे, माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, गट विकास अधिकारी मधुकर मुरकुटे, नरेगा गट विकास अधिकारी नयन पाटील, युवा नेते उदय सांगळे उपस्थित होते. सदरील अधिवेशनाचे सूत्रसंचलन अंकुश शहाणे यांनी केले, तर आभार सहाय्यक कार्यक्रम अधिकारी शरद जगताप यांनी मानले. तर कार्यक्रमास जिल्हा रेशीम अधिकारी सारंग सोरते, तालुका कृषी अधिकारी अण्णासाहेब गागरे, नायब तहसीलदार सागर मुंदडा, वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश पाटील, विस्तार अधिकारी प्रल्हाद बिब्बे, पंचायत समिती कृषी अधिकारी रविकांत पवार, नंदकुमार आहिरे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी शरद जगताप, तांत्रिक अधिकारी राम वाजे, वरिष्ठ लिपिक रामनाथ झगडे, ग्राम रोजगार सेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कदम, सचिव अनिल बुचकुल, तालुका अध्यक्ष मनोहर आंधळे, कल्याणी जाधव, चैतन्य गुजर, राजाराम शिरसाट, रामभाऊ कदम, प्रकाश शिरसाट, राहुल शिंदे, देविदास कातकडे आदींसह लाभार्थी व मजूर तसेच ग्राम रोजगार सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामरोजगार सेवकांचे अनेक प्रश्न ते आपण आज दिवसभर चर्चा करणार आहे. मला एक प्रशिक्षण असल्यामुळे मला जायचं असल्याने मी थांबू शकत नाही, म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित उभा आहे. जे गाव पातळीवरती शेवटचा जो घटक आहे तो ग्रामरोजगार सेवक आहे आणि मागील त्याला काम देण्याची जबाबदारी ही खरं तर त्या ग्रामरोजगार सेवकावर आहे आणि त्याच्या माध्यमातून मग बी डी ओ आणि तहसीलदार आणि वरच्या अधिकाऱ्यापर्यंत येते. आणि त्याच्यासाठी जर ज्या निक निकषाने जे काम करायचं आहे तो ग्रामरोजगार सेवक करत करत असतो. ज्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं तर त्याला मानधनही चांगल्या प्रकारचं मिळतंय. आणि अनेक प्रश्न तुमचे त्याच्यामध्ये आहेत, तेवढ्या त्या अल्प मानधनामध्ये आपलं भागत नसेल, अनेक प्रश्न असतील ते आज आपण दिवसभर चर्चा करा. परंतु ग्रामरोजगार सेवकांनी जर चांगल्या प्रकारचं काम केलं, गाव पातळीवरती काम केलं तर आपण मजुरांना काम उपलब्ध करून देऊ शकतो, चांगल्या प्रकारच्या योजना या राबवू शकतो. आणि अनेक चमत्कार हे ग्रामरोजगार सेवक ग्रामरोजगार सेवकांनी ग्रामरोजगार आपल्या रोजगार हमी योजनेमध्ये करून दाखवले आणि महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जे झालेली कामं, त्यामुळं ज्या निधीची वाट न बघता आपल्याला हा सातत्याने निधीचा फ्लो फ्लो आज चालू असल्यामुळं आपल्याला अनेक प्रकारचे काम हाती घेता येतात आणि त्या कामांना आपण गावावरती त्या गावाचा नक्षा बदलू शकतो, हे या योजनेने दाखवून दिलेलं आहे. खरं तर ही योजना ही महाराष्ट्राने रोजगार हमी योजना हो सुरुवातीला बहात्तरच्या काळामध्ये असलेली बहात्तरची रोजगार हमी योजना ही देशाने स्वीकारली आणि तिला मनरेगा हे नाव दिलेलं आहे. या योजनेमध्ये आपण सर्व काम करतात, अतिशय चांगल्या प्रकारचं हे काम या आपल्या हातून होतंय. आपण जिद्दीने आणि जिगरीने काम करावं. त्याच्यामध्ये नियमावली कायदा जो ग्रामरोजगार आपला मनरेगाचा एक स्वतंत्र कायदा आहे, त्या कायद्याच्या अंतर्गत आपण जर बसून काम केलं तर याच्यात कुठल्याही अडचणी येत नसतात. भीती अनेक ठिकाणी मी अनेक तालुक्यामध्ये काम करताना ग्रामरोजगार सेवक किंवा सरपंच ह्या कामामध्ये किंवा ग्रामसेवक धसत नाही किंवा त्याच्या अटी शर्ती कठीण आहेत किंवा त्याच्यामध्ये माणूस अडकतो जातो, ह्या ज्या गैरसमज आहेत हे गैरसमज आपण काढून टाकले पाहिजे आणि त्याचा अभ्यासपूर्व जर आपण काम केलं तर आपण चांगल्या प्रकारचा गाव पातळीवरती न्याय देऊ शकतो आणि या योजनेला न्याय देऊ शकतो आणि आपल्या कुटुंबालाही न्याय मिळू शकतो. मी या कार्यक्रमाच्या निमित्त आपण सर्वजण जिल्ह्यातले ग्रामरोजगार सेवक, त्यांचे पदाधिकारी आणि सर्व पदा तालुक्यातील प्रमुख मंडळी उपस्थित झाले, सर्वांचं मी या अधिवेशनाच्या निमित्तानं स्वागत करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
आता एक अमृत सरोवर योजना आलेली आहे. अमृत सरोवर योजनेमध्ये सुद्धा जे काही आपले वॉटर बॉडीज आहेत, एकतर नवीन वॉटर बॉडीज आपल्याला करायचे आहेत किंवा ज्या जुन्या वॉटर बॉडीज आहेत त्याच्या दुरुस्तीच आपल्याला या त्याच्यात करता येणार आहे. परंतु आपल्याकडे एकोणीसशे बहात्तरला जो दुष्काळ झाला त्यावेळच्या रोजगार हमीमध्ये बऱ्याच ठिकाणी गाव तलाव झालेले आहेत, त्यामुळे नवीन साईट्स जवळजवळ कमी आहेत किंवा नाहीच आहेत अशी परिस्थिती आहे. परंतु असे असतानाही ज्या जुने गाव तलाव आहे किंवा पाझर तलाव आहे याचा गाळ काढण्याचा कार्यक्रम हा आपण मोठ्या प्रमाणामध्ये घेऊ शकतो. आपल्याला पंच्याहत्तर जिल्ह्यामध्ये वॉटर बॉडीज करण्याचं मिनिमम टार्गेट आहे जे दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करायचं आहे. पण दोन हजार चोवीसच्या आत आपण अजूनही हे कामं खूप घेऊ शकतात. हे ग्रामरोजगार सेवक सुचवू शकतात की आमच्या गावातलं ही ही वॉटर बॉडी आहे, हिची दुरुस्ती करणं गरजेचं आहे किंवा याचं गाळ काढणं गरजेचं आहे. याच्यात प्रामुख्याने ज्या ज्या गावांमध्ये टँकरचा पाणी पुरवठा गेल्या वर्षाभरात दोन तीन वर्षात करावा लागला असे गावं जर घेतले, असे सुचवले तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडून काम होऊ शकतं. ग्रामरोजगार सेवकाचा लेबर बजेट तयार करण्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे आणि त्याचा सक्रिय सहभाग असणं खूप गरजेचं आहे. पण आपल्या लेबर बजेटची कशी परिस्थिती आहे, आपण लेबर बजेट करतो पण लेबर बजेट किती रिअलिस्टिक असतं याचं आपण सगळ्यांनी आत्मपरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला गेल्या वर्षी आपण जो आराखडा केला लेबर बजेटचा, दोन कोटी चौसष्ट लक्ष मनुष्य दिन निर्मिती होईल इतक्या कामांचा आपण आराखडा केला आणि हे होत असताना पुन्हा पुरवणी आराखडा केला. पुरवणी आराखडा जवळजवळ नव्वद लक्ष मनुष्य दिनाचा केला. म्हणजे दोन्हींचा जर विचार केला तर साडेतीन कोटी मनुष्य दिनाचा आपण लेबर आराखडा केला, पण आपलं साध्य किती होतं? वीस लक्ष मनुष्य दिवस.
मुळात पुरवणी आराखडा केव्हा केला पाहिजे? मूळ आराखड्यातले घेतलेले सगळे कामं संपल्यानंतर पुरवणी आराखडा आपण घेतला पाहिजे, परंतु असं होत नाही. दरवर्षी माथा ते पायथा आपल्या शिवार फेरी होतात, आपण फिरतो आणि हे काम घेतलं पाहिजे, तसं होत नाही. हे दुर्दैव आहे. हे सगळं जे काही कामं चाललेले आहेत हे आपल्या आता मेकॅनिकली आपण फक्त करायचं, एक शासनाची दरवर्षी सांगितलेलं आहे म्हणून करतो, त्या पद्धतीने आपण करतो आहे. हे योग्य नाही. त्यामुळे योजनेच्या यशस्वीतेला अडचणी या निर्माण होत आहे. आणि हे आता लक्षात आल्यामुळे आता शासनाने काय सांगितलं तुम्हाला, किती वर्षाचं नियोजन करायला सांगितलं सांगता येईल कुठल्या ग्रामरोजगार सेवकाला? आहे कल्पना? दशवार्षिक नियोजन आपल्याला करायचं आहे. दहा वर्षामध्ये ते गाव स्वयंपूर्ण झालं पाहिजे. याचा जलयुक्तशी सुद्धा सांगड आहे, जलयुक्तची पण कामं होत आहेत, त्याच्याबरोबरच आपली ही सुद्धा कामं झाली पाहिजे. जे लाभार्थी आहे तो लाभार्थी म्हणजे आता मगाशी पण त्यांनी जसं सांगितलं की आता सार्वजनिक कामाव्यतिरिक्त वैयक्तिक लाभाचे सुद्धा या मनरेगामध्ये आलेले आहे.
ज्या देशाला रोजगार हमीची योजना देशाला महाराष्ट्राने दिली, तो महाराष्ट्र भारताच्या नकाशावरती रोजगार हमीमध्ये कितवा क्रमांक आहे याचं आपलं दुःख सगळ्यांनी व्यक्त केलं पाहिजे असं मला वाटतं. आपल्या जिल्ह्याने जरी आपलं टार्गेट पूर्ण केलं असेल, परंतु आपण ज्या बिहारला आपण म्हणायचो की बिहार महाराष्ट्रावरती जीवन जगतो, पण ह्याच रोजगार हमीने बिहारच्या माणसाला नाशिकमध्ये येण्याचं बंद करून गावातल्या माणसाला गावात रोजगार मिळायला लागलेला आहे आणि आज बिहार अग्रस्थानी आहे याचा आपल्याला नक्कीच अभिमानच वाटला पाहिजे. भारतीय म्हणून याचा आपण नक्की विचार केला पाहिजे. ग्रामरोजगार सेवकांच्या बाबतीत साहेब मी सांगू इच्छितो की आमचे बहुसंख्य ग्रामरोजगार सेवक हे ग्रॅज्युएट झालेले आहेत. अनेक ग्रामरोजगार सेवक एम ए बी एड सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, बीएससी ॲग्री झालेले आहेत. हे उच्च शिक्षण घेऊन या देशातलं केंद्र आणि राज्य सरकार योग्य पद्धतीने रोजगार देऊ शकत नाही आणि म्हणून परिस्थितीने ग्रामरोजगार सेवक म्हणून काम करण्याची वेळ आमच्यावरती आलेली आहे. याचा आम्हाला दुःख नाही, मात्र अभिमान मात्र आहे की आम्ही कष्ट करून ह्या रोजगाराच्या हमीमध्ये काम करतोय. आम्ही स्वतःचा विचार करत नाही, तर गावातल्या शेवटच्या माणसाला रोजगार निर्मिती करण्यासाठी, रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामरोजगार सेवक काम करतोय याचा आम्हाला अभिमान वाटतो. परंतु ज्यांचा रोजगार मिळतोय त्या ग्राम त्या मजुराचा प्रश्न, त्या मजुरा इतके तरी पैसे आम्हाला मिळावे ती साधी माफक अपेक्षा आहे.
फार मोठी अपेक्षा करत नाही आम्ही. आज आम्ही अभिमानाने सांगतो की एकशे तीन वर्ष आयटक संघटनेचा जन्म होऊन झालेला आहे. या एकशे तीन वर्षामध्ये आम्ही अनेक असंघटित कामगारांना योजना कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावरती देश पातळीवरती राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये संघर्ष करतोय. साहेब, दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं की आपण एखाद्याच्या नावाने टिळा लावतो आणि टिळा लावून फिरतो असं आपण म्हणतो, तसं ह्या रोजगार हमीचा टिळा लावून आमचे ग्रामरोजगार सेवक फिरतायत आणि चोवीस तास आशाने पाहतायत की एक दिवस आमचा येईल आणि ग्रामरोजगार सेवकाला सरकार योग्य पद्धतीने न्याय देईल या अपेक्षेने आम्ही काम करतो आहोत. आणि ह्या योजनेमध्ये काम करताना दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं आम्हाला की आम्ही अपेक्षा करतो की आज तुम्ही स्टॅटिस्टिक्स ज्या पद्धतीने मांडलं ती खरोखर ग्रामरोजगार सेवक विचार नक्कीच करू आम्ही त्या पद्धतीने. परंतु आम्हाला दुःख असं आहे की ग्रामरोजगार सेवकाचा रोल मनरेगामध्ये अतिशय महत्वाचा आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी करताना ज्या पद्धतीने आम्ही सातत्याने पाहत आहोत या बारा पंधरा वर्षामध्ये सातत्याने ग्रामसेवकांचा या योजनेवरती बहिष्कार, वर्षातले पंधरा जवळपास पन्नास टक्के दिवस त्याच्यावरतीच निघून जातात की या ग्रामसेवकांना या काम करण्यामध्ये इंटरेस्ट नाही, ही जबाबदारी घेऊन त्यांना काही उपयोग नाही, ही भावना आहे. म्हणून आमची पहिली मागणी आहे की ग्रामरोजगार सेवकांना जो काही अधिकार दिलेला आहे याचा थेट जबाबदारी द्यावी आणि थेट मनरेगाचं आयसीडीएसच्या धर्तीवरती स्वतंत्र केडर तयार करावं आणि कर्मचारी आणि ग्रामरोजगार सेवकांना न्याय द्यावा, ही आमची भूमिका आहे. म्हणून आम्ही जर ही भूमिका घेऊन काम करत आहोत, आम्हाला सुरुवात माहिती आहे की शून्य पॉईंट पन्नास टक्के म्हणजे पन्नास पैसे आपल्याला मिळत होते हजार रुपयाच्या कामावर. अतिशय वाईट परिस्थितीतून आम्ही हे काम करत होतो. मला आठवतं मी ज्या दिवशी ग्रामरोजगार सेवकांची संघटना दोन हजार आठ मध्ये बांधली त्याच्यातले साहेब फक्त पंचवीस टक्के ग्रामरोजगार सेवकच आज काम करत आहेत.